टॉयलेट बाथरूम हे सर्वात स्ट्रॉंग असे एनर्जी पॉईंट निगेटिव्हसाठी आपण मानतो. त्या मागचं नेमकं कारण काय आहे?
ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट एक ऊर्जाचा स्रोत असतो. आपण पिंपळाचं झाड झालं, वडाचं झाड झालं, एक मंदिर झालं. मंदिरामध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता, तुमच्या डोक्यामध्ये कितीही गणगण असू द्या, ज्यावेळेस तुम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाता, तुम्ही फ्रेश होऊन जाता, शांत एकदम, कारण की त्याचा ऊर्जाचा स्रोत पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे. जुन्या काळामध्ये काही काही जे एखाद्याला जर गुहक पूजा करायची असेल, म्हणजे जसं पाताळ भैरवी, पाताळ भैरव, त्यावेळेस जिथं जमिनीमध्ये जे गुफा गेलेली त्याला पाताळद्वार बोलतात, त्याची पूजा करायची.
गुफेच्या द्वाराची.
हां, द्वाराची, म्हणजे जेणेकरून की आतमध्ये नाही जायचे, पण बाहेरून पूजा करायची किंवा हा पाताळद्वार आहे.
बरोबर.
तशा पद्धतीने जर एखाद्याला नाग देवतांची पूजा करायची असेल, तो कुठं करतो? आता नागपंचमीच्या वेळेस वारुळापाशी, कारण की त्याला नागद्वार मानला जातं.
वारुळाची.
तशाच पद्धतीने आत्ता प्रत्येकाच्या घरामध्ये एक प्रकारे नरकाचा द्वार आहे. कशा पद्धतीने? ज्यावेळेस आपण जे घरामध्ये जो पाईप आलेला आहे तो पूर्णपणे त्याचे जो घाण असते या तुमच्या घराच्या खाली थांबलेले आणि त्यामुळं प्रत्येक गोष्ट एका शक्तीला अट्रॅक्ट करते.
हो.
ती पूर्ण घाण साचलेली असतात आणि त्याच्यावरती निगेटिव्हिटी ताकद येतेच येते. पण त्यामध्ये जर थोडाफार वास्तूचा त्रास असेल किंवा घरातली लोकं जर स्वच्छतेची काळजी घेत नसेल, तर ऑटोमॅटिक निगेटिव्हिटी यायला टाईम लागत नाही.